हॅलो फुडीज, आज बनवणार आहे आपण वांग्याचं भरीत. पण ह्या वांग्याच्या भरिताची स्पेशालिटी वेगळी आहे. हे आपण वांगं तळून बनवणार आहे. वांगं भरीत बनवण्यासाठी आपल्याला टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता घ्यायचा आहे. आणि पहिल्यांदा प्रथमतः वांगी धुवून घ्यायची आहेत. धुवून घेतल्यानंतर तेलामध्ये अशी मस्तपैकी भाजून घ्यायची आहेत आणि जरा झाकण मारून ठेवायचं, म्हणजे ते मस्त शिजून जातात आणि शिजल्यावरती मस्तपैकी गळून येतात मस्तपैकी. आता बघा, तुम्ही पहिल्यांदा शिजवल्यानंतर अशी बघू शकता, आपण चेक करायचं की शिजलेत का. ओके, कवर जळलं तरी टेन्शन घ्यायचं नाही, कारण का आपण कवर ते काढणार आहे. तर मग इकडं आपल्याला परत तेल घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला ज्या पद्धतीची फोडणी द्यायची तुम्ही देऊ शकता, म्हणजे जिरे, मोहरी आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता. कढीपत्ता ॲड करून हे सगळं मिश्रण मस्तपैकी एकजीव करायचं आहे. लसूण जरा जास्तच टाका, म्हणजे काय टेस्ट भरिताला खूपच उत्तम येते. तीन चार लसू मिरच्या हिरव्या टाका. हिरवी मिरचीचं मजा तर वेगळीच असते, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे हिरवी मिरची तर मस्तच आहे. कांदा असा बारीक, म्हणजे असा एकदम पण बारीक नाही, असा मीडियम कापायचा आहे बघा, आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता इकडे बघा, आपली वांगी आहेत ती चांगली भाजून घेतलेली आहेत आपण, अशी मस्त वाफ येते. हे का करायचं आहे, किडे आहेत का चेक करायचं वांग्यामध्ये. आता हे असे टॉमॅटो बारीक कापून वरून सोडायचे आहेत आणि कांदा, लसूण मसाला, हळद, मीठ टाकायचं आणि हे मिश्रण एकजीव करायचं आणि आपलं भरीत आहे ते असं रेडी होतं. मी मिक्स करण्याचा शॉर्ट विसरला आहे. Thank you very much आणि एन्जॉय.